नमस्कार, लाडक्या बहिणींसंदर्भात खूप महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
बहीण योजनेसंदर्भात ladki bahin योजनेसंदर्भातली एक मोठी माहिती समोर येते.
तर चला मग.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या डिसेंबरमध्ये वाढली आहे. डिसेंबरमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत 3689 कोटी रुपये 2 कोटी 46 लाख बहिणींना पैसे वितरित करण्यात आलेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची हीच संख्या ऑक्टोबरमध्ये 2 कोटी 34 लाख होती. म्हणजेच लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये जवळपास 12 लाखांची वाढ झाली आहे. आधारशी संलग्न नसलेले 12 लाख अर्ज होते जे डिसेंबरमध्ये मंजूर करण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तर जुलैपासून लागू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत 21,600 कोटी रुपये वितरित करण्यात आलेत.
आता तुम्हाला या बातमीवरून समजलंच असेल की अद्यापपर्यंत किती लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित होत्या. म्हणजेच ह्या लाडक्या बहिणी असत्या तर सरकारचं संपूर्ण बहुमत असतं असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. तर लक्षात घ्या, ज्यांचे अर्ज प्रलंबित होते त्यांचे अर्ज खरं तर प्रलंबित नव्हते, त्यांच्या चुकीमुळे ते प्रलंबित राहिलेले होते. त्या महिलांनी आपली आधार कार्डची जी काही लिंक आहे ती जोडणी केलेली नव्हती, त्या कारणामुळे ह्या महिला या योजनेपासून आत्तापर्यंत वंचित होत्या. परंतु आपल्या मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की तुमचे अर्जांचं आता प्रमाणीकरण सुरू झालेलं आहे, आता तुम्हालाही पैसे मिळण्यास सुरुवात होईल. त्याप्रमाणे ह्या म्हणजे डिसेंबरच्या हप्त्यामध्ये तुम्हालासुद्धा पैसे मिळालेले आहेत. अद्यापपर्यंत आणखीनही अर्जांची छाननी सुरू आहे, परंतु ती का सुरू आहे ती बाबही लक्षात घ्या. लक्षात घ्या, अद्यापपर्यंत डिसेंबरचा एक रुपयासुद्धा तुमच्या खात्यावर आलेला नसेल, म्हणजेच येथून मागते तर आलेच नाही, परंतु जर का डिसेंबरचे सुद्धा आलेले नसतील तर पुन्हा एकदा सांगतो आहे, तुमचं आधार कार्ड हे लिंक करा बँक पासबुकशी. ज्यावेळेस तुमचं आधार कार्ड लिंक होईल त्यावेळेसच तुमच्या अकाउंटमध्ये ह्या योजनेचे पैसे सुरू होतील. या योजनेचे काही 1500 रुपये आहेत आणि भविष्यामध्ये जे काही 2100 रुपये येणार आहेत ते सुरू होतील, नाहीतर तुमच्या अकाउंटमध्ये एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. त्यामुळे ज्या महिलांना अद्यापर्यंत एक रुपया आलेला नाही त्यांनी नक्की या बारकाईने या गोष्टीकडे बघा आणि आपली आधार कार्ड लिंक जोडणी करा. आता लक्षात घ्या, महिलांची संख्यासुद्धा वाढलेली आहे. जी डिसेंबरच्या अगोदर महिला होत्या आणि आता डिसेंबर नंतर ज्या महिला आहेत त्यांच्या संख्येमध्ये तब्बल 12 लाख महिलांची वाढ झालेली आहे. त्यामुळे आता निधीसुद्धा जास्त लागणार असल्याकारणाने सरकार नक्की 1500चे 2100 करतं की नाही याकडेही पाहणं गरजेचं असणार आहे. या महिलांना प्रथमच या योजनेचे 1500 रुपये आलेले आहेत, त्यांचे हार्दिक अभिनंदन. आता येथून पुढे तुम्हाला पैसे येणं सुरूच राहतील, फक्त तुम्ही योग्यरित्या अर्ज भरलेला असणे गरजेचे आहे. जर का तुम्ही अर्जामध्ये फ्रॉडपणा केलेला असेल तर त्याचीही चौकशी होणारच आहे. त्यामुळे महिलेने योग्यरित्या अर्ज भरलेला आहे तिचे नक्की पैसे जमा होणार आहेत. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तुमचं एकच काम आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करणे. त्यामुळे लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.